राम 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 तरी एक बी लेवायला तयार नाही. राम राम एवढा दुबार दिवस का काय मी तुमले वाटणार तुम्ही मुख्यमंत्रीना पी एकता फिर राहणार बुवा. आणि एवढी पदवी नाहीये गावमा. एकदम येडा माणूस, फंटूस माणूस. मला कोणी गावमा कामले बी लावत नाही. काय कोणी कामले लाई, मी कोण कामच पुरं करत नाही. मागे वखा येलो होता वखराना वखराला झालो होतो, पण ते रूम ना माले दाबीन, मी रूम ना दाबलो. काय टाया बस आणि वखर थोडी संकर नाही घेऊन. विचार करा, गावमा कोणी कामले लावत नाही म्हणतो मुंबईकडे कामले चालले जाऊ. मुंबईला कामले घेऊ, हॉटेलमा कामले लागलो का पैसे आले. हॉटेलवाला म्हणे जाय भाऊ म्हणे, तरी दहा चहा दे म्हणे. ते चहा दिदी ना काय म्हणतात ते काचना गलास ना चहा भर ना चहा देवाला गो मोठा गटर होता. वंडाला बी चहा बी सांडा घेऊन त्या कप बी फुटी गया. वापस म्हणून शेटले सांगायला लागलो, म्हणता कप बी फुटी गया, चहा बी सांडा घे. त्या दुसरा माणसातले म्हणे जार म्हणे येल तुला या म्हणे. मला वाटलं म्हणता बरं होई गया, आपली बी आंघोळ होई जाईल. गटर मास पडेल होतो बटा बरी जात होतो. मग कसा न तो रूम मला गेलं मजबूत देणार आहे त्याची मजबूत दोड टाकून मग बाहेर होणार ते चांगलं तो आहे ना का म्हणे. म्हणता बस चाललो मी घर तडून निघी येईल. गावमा कोणी कामले लावत नाही, पण एक काम करा साठून पहिले बायकोला विचारलेस बायको काय म्हणस काय नाही, आणि मग पुढे काम ते कस. हा बायको देखा म्हणे बायको तुम्हाला बायको आहे का?
मला नाव बारकू पाटील आहे, बारकू पाटील.
बारकू पाटील.
हा,
मी बारकू पाटील नाही बोललो, बायको बोललो बायको.
काय बोलणार? बायको बोलला का?
हा
मला म्हणतं बारकू पाटील ऐकू नको असं.
नाही, तू नाक ना ऑपरेशन करी कडे वा मागे वा लक्ष्मी यार ते काय आऊ सोनी या बायको आणि हा मी काय म्हण राहिलो, मी काम धंदा काय राहिलो.
काय? माय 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 माय, आता नाही सुरू उघडा काम धंदा नाही काय नाही.
हा काय करू मग, घर चित लागत नाही का तरी जाऊ म्हणतो काम.
असं आहे का? मग तुम्ही बी ऐकल्या, आज संध्याकाळपर्यंत पाचशे रुपये कमाईलाय ना तरच नवरा म्हणा, नाही तर वैद्य ना माय बहीण.
हा काय बोलली? डबल बोल, डबल बोल.
आज संध्याकाळपर्यंत पाचशे रुपये कमाईलाय ना तरच नवरा म्हणा, नाही तर वैद्य ना माय बहीण.
हो मी बी संध्याकाळपर्यंत पाचशे रुपये कमाईला सू कवात घालसू गरमा पाय.
काय बरं देख ना मी बी.
तू एक काम कर, ते मन बाप ना ते जुनं बुतलंय ना, हा ते बुतलं लई ये त्यावर ना गावठी म्हैस ना पाच शेण भरी दे.
हा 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 हा
मी दास आणि एक अर्धा जाड्या धोत्र्या देखस ना ते नाडस.
चालेल.
हा बायको
काय गडी गडी आता नुना बायको, आता नुना बायको मरी जायचं बायकोना पोट ना काय लाज वाटू दे.
बरं जाय रे बाप, कोणी ऐकलं.
शांत वच वच करा.
आमना गावमा राहू नको, तुला झोपडं उठल आणि गावना बाहेर जाय. दात मारले ना
हो.
गावना बाहेर निघी जाय.
नाही म्हणजे मनी बायको तुम्हाला बोलणी बायकोला पोटला म्हणून तुम्ही रागवणार नाही का?
बरोबर आहे.
हो, एक काम करायचं ना, घर ओढ आणि गाव ना घर त्या आजोब पडे ना बाय पाहिजे का?
नाही भाऊ, मी बायकोना पोट नाही. आज तुझी बायको आज तुझी बायको तुझी बायकोना पोटना बोलली
काय काम बाय कपड्याला म्हणते ना मग
म्हणजे मी बायकोना पोट नाही म्हणून रागू नका.
नाही रे बा.
बरं मी बायकोना पोट नाही, तुम्ही काही घोडीना पोट नाहीत का?
ए, दोन समान बोलू का? दोन समान बोल. आम्ही काय बोलले बोलता आणि आम्ही मायना पोट आहे मायना पोट आहे.
तुम्ही तुम्ही मग तुम्ही बी बायको कोणी कोणी बायको होईन ना.
कोणी कसाले भाऊ? आमनी माय आमना बापनी बाय
तुमनी माय तुमना बापनी बायकोना पोट ना वाघ ना वजन उपटाना काम आहे तुमना.
बायको आम्ही फालता फासाळ.
मी तसाच फसाड असतो. अरे निघा रे निघा ना रे. आणि का ते कुठलं लाव म्हणा पतीले मी जास आणि संध्याकाळपर्यंत पाचशे रुपया कमाईला येस.
चालेल चालेल.
बायकोने प्रतिज्ञा करेले हे कामणीनी तलवार आहे. बाजारमा जासू चांगला दाऱ्या धोत्र्या देखसू त्याले नाडसू आणि पाचशे रुपया कमाडीशनी आणसू. आखी आमी लागे जिया भर मागे कोठे चालला फुटेल डोया हो.
आई वावर माया, आई वावर माया, आई वावर माया.
ओ फुटकी ना, ओ कोटकी ना.
ओ आंधी ना तू दिसत नाही का तुम बायना साला मारत तुले तर तू दिसत नाही का तुला का फुटी घ्यात का तुम बायना साला मारत तुले तर तुला का दिसत नाही का तू का आंधा येऊ घ्या का तू दिसत नाही का तुम बायना साला मारत.
तू हाय ना तुम्ही मी बोलत नाही तोपर्यंत राव मेंट तो मेंट फिरून चांगला तू.
आता आपण त्या बोली नाही राहणार तोपर्यंत काय देऊ ना फेड घेऊ मग.
राम राम.
राम राम.
तू कोण भाऊ?
मी धोबी.
मी कुणबी.
ओ बापरे, बरोबर बिले बी लागे.
अरे माणूसनी अरे जबान गोड बोला करता गेली, गोड खावा करता गेली, व्यवस्थित बोलो थोडस.
व्यवस्थित बोला मग तुमले दिसणं नाही का? मी एवढा मोठा माणूस दिसणार नाही का?
अरे काय तुझ्या बाबूला थोडं दिसलं होतं का?
तुमले काय मग मी आंबानं खोड वाटी राहतो का?
बरं असू दे, ये मग हा.
हा पण आप्पा का हो?
राम राम. येस मग हा.
हा, ऐकून ना आत्मा काय, ऐकून ना आत्मा काय हो.
बोंबलू नको. काय काय बोंबलू नको, धीरे बोल.
हा नाही हो.
काय काय सोना दिशी काय ऐशो ना जादूनी तलवार.
जादूनी तलवार आणि ना गुणधर्म.
हा जागा सारी देव, ओ तू दखाडी देव, करो तलवार हुकुम, जाय तलवार नार खेळ, सर्व नार खेळ कापी टाक,
हा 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 सकाळी गाड्याच काढू द्यावं ते त्या.
सर्व नार खेळ कापी टाक.
हा
त्यातला पैसा असता मालक आपण.
हो म्हणा बापरे.
चढून सुट रुवाटीला घुस, सर्व रुवाटी उडाई दे, त्यातला पैसा असता मालक आपण.
हा हा बापरे. हा
साधा श्रीमंत होईल दादा, तिना जीवर जय भवानी खूप पेवानी दादा.
मग दमका खावाने दादा. अरे एवढी तलवार जर मला ताबामा सापडली तर मी कितला श्रीमंत होसो. नाही तर मला आत्मा जर सापडली ना, पहिले तर जेवढा तमाशा देखील तेवढाच जुडाई टाकतो, मग पुढे जातो. हा ये मग दादा.
अरे बामटा, मला विचारले ना तुला पण काय रे?
आई
हा
मारायला नको मार ना हो म्हणजे नको काय जादू न बुधलं
वा मला बापरे,
जादू न बुधलं ये ये ना गुणधर्म.
याला कोण धर्म?
जागा सारी देऊ, दूध गाय देऊ, अगरबत्ती लाई देऊ, कोडे कोडे सप्ताह बसतास,
हा
कोडे कोडे सप्ताह बसतास, कोडे कोडे मोठ्या पंक्ती राहतास, काही लग्न कार्य राहस त्यांना तूप वाढना काम कंट्राक्ट लेना पडस, तूप वाढना कंट्राक्ट लेना पडस.
हा ओ म्हणा बापरे. हा
तरी जाऊ दुग्धा खाली देऊ, अगरबत्ती लाई देऊ, बुधला असं ठीक देऊ आणि करो बुधला हुकुम.
हा
बुधला बाप्पा सूट
ते आमका ढमका गावले पंक्ती चालू आहेत.
आमका आमका गावले पंक्ती चालू आहे सूट आणि तूप वाढी जा बुधलं सुटस तूप वाढाले.
हा
असा लोंढा लोंढा वास, कोणी गुचक्या देस तर कोणी लोंढा मावास तर कोणी टर्रा टर्र वर फस. हा पैसा नाही कमायला बुधला जीवर.
चला एवढं बुद्ध जर मला भेटती गे तर मी कितला श्रीमंत बनसू. बरं आप्पा येस बघा.
हा मी काय म्हणाले का हो, आपण आई बाई करतस का?
आलटा पलटा म्हणजे तलवार तुले, बुधलं माले, वरता काय दिशी येले दुखणं वाईटले दुख, तलवार तुले बुधलं माल दे.
हा आलता पलटा हा हा वरता काय लेस रे भो वाईट तू. हा हा
तलवार माय तुला जीवन कितला पैसा कमाना, दुश्मन हात माझाही राहिली.
नाही आपण मन मन बुजलं तिथे तुम पस्तावा येऊ राहणार ना मग.
अरे नाही नाही नाही, फारच अरे
हा ओ आप्पा, बुधला थाप मारला ना येईल दूध काढले, अगरबत्ती लायले, हुकुम करेले कोणी सापडणार नाही ना तूप ना लोंढा मग तू वाईदाशी.
नाही नाही तुम्हीच पाहिजे असू.
हा घर लई जाय मग दूध दाखवणार मग. हा तलवार तलवार हाते कोणास कोणी संध्या केली असणार नाही नाही.
काय करस? उद्योग द्यायले कुठले ऑर्डर करेले तिले कोणी दिसणार नाही.
हा बापरे मन म्हणा नाही म्हणे मोज मला हात मारलेली नाही.
कोणीच लेंडर ठोस.
मग घरदास आणि पहिले देखी तर कस काय तलवार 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 आई तलवार ते काही नाही. आई तलवार मलेच नाही कापी राहिली तर लोकच कापीन का? काय ना बळवी ना म्हणून मग फसाडी घ्या म्हणे तलवार आहे म्हणे मी हुकुम करणार पडत म्हणे. आई मला सुद्धा कापी नाही राहिली तर सापडी जा पडलो आणि गोड बोली पण फसाडे मला सापडता जोडणं लावतो. तुमले कोणी देत ना तर मला सांगा. झालं.